ॐ राम कृष्ण हरि.
नमस्कार भक्त हो. अभंग ज्ञानेश्वरीच्या सातव्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञान विज्ञान योगाचा भाग एक. अभंग ज्ञानेश्वरीचा हा सातवा अध्याय, ज्याचं नाव ज्ञान विज्ञान योग असं आहे, याविषयी आपण आता थोडा अभ्यास, थोडं निरूपण आणि थोडं विवेचन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ध्यान योगाची अर्जुनाला ओळख करून दिलेली आहे ती आहे सहाव्या अध्यायामध्ये. या ध्यान योगाची ओळख करून दिल्यानंतर आता परब्रह्म परमात्मा याचं संपूर्ण समग्र निशेष ज्ञान कशामुळे घेता येईल, कोणत्या उपायानं घेता येईल, कोणत्या साधनानं घेता येईल, या संपूर्ण विषयाची ओळख या अध्यायामध्ये करून दिलेली आहे. ज्ञान विज्ञानाचा हा विचार या अध्यायामध्ये भगवंत आपल्याला सांगतात. ज्ञान आणि विज्ञान यांच्या आधारे आपल्याला या परब्रह्म परमात्म्याच्या समग्र अशा ज्ञानाची ओळख होणार आहे, त्याचं ज्ञान होणार आहे. अर्थात आपल्याला स्वस्वरूपाचं ज्ञान होणार आहे. त्याला साधन म्हणून हा ज्ञान विज्ञान योग आहे. म्हणून हा योग जाणून घेणंही साधकाच्या दृष्टीनं तेवढंच महत्त्वाचं आहे. या अध्यायामध्ये आपल्याला काही महत्त्वाच्या संकल्पना ज्या समजावून घ्यायच्या आहेत किंवा ज्यांचा उल्लेख भगवंताने या अध्यायामध्ये विशेषत्वानं केलेला आहे, त्या संकल्पना म्हणजे ज्ञान विज्ञान यांचं लक्षण, पराप्रकृती अपराप्रकृती आणि त्यांचं कार्य हे आपल्याला बघायचं आहे. त्याचप्रमाणे चतुर्विध सृष्टी या जगामध्ये जी निर्माण झालेली आहे ते प्रकार कोणते आहेत, चार प्रकार, तेही आपल्याला बघायचे आहेत. याशिवाय आणखी संकल्पना जी या अध्यायामध्ये मांडली गेली आहे ती म्हणजे ईश्वरामध्येच प्रकृतीचा आभास आहे आणि ईश्वरच या प्रकृतीचा आदी, मध्य आणि अंत आहे, ही संकल्पना.
नंतर आपल्याला काही ओव्यांमधून जाणून घ्यायच्या आहे ईश्वराच्या विभूती आणि विविध दृष्टांताद्वारे या ईश्वराच्या विभूती ह्या समजावून सांगितलेल्या आहेत. ते दृष्टांत अतिशय रंजक, सुरस असे आहेत. सत्व, रज आणि तम या सर्व गुण जे आहेत, हे तिन्ही गुण हे भगवंताच्या ठिकाणी असले तरी भगवंत म्हणजे परब्रह्म परमात्मा हा त्यांच्यामध्ये नाही, हे सुद्धा याच अध्यायात स्पष्ट करून सांगितलंय. त्याचप्रमाणे दैवी मायेचं वर्णन हे या अध्यायामध्ये आपल्याला दिसतं. आपल्याला अतिशय महत्त्वाचा जो विषय या अध्यायात पाहायचा आहे आणि या भक्तांच्या प्रकारातला आपण कोणता भक्त आहोत हेही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि या भक्तांच्या प्रकारांच्या ज्या पायऱ्या आहेत त्या ओलांडता ओलांडता मला परब्रह्म परमात्म्याशी एकरूप म्हणजे स्वस्वरूपाशी एकरूप कसं होता येईल हेही आपल्याला पाहायचं आहे. ते चार भक्तांचे प्रकार आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी हे चार भक्तांचे प्रकार आपल्याला बघायचे आहेत. मूढ लोक ज्यांच्यामध्ये आसुरी भाव आहे आणि हे मायेने नष्ट झालेले आहेत त्यांना भगवंताची प्राप्ती कशी होत नाही हाही मुद्दा आपल्याला बघायचा आहे. याशिवाय कामाने पिडलेले जे लोक आहेत, अनेक देवतांचे एकाच वेळेला अनेक देवतांची उपासना करणारे जे उपासक आहेत त्यांच्या भक्तीविषयी जाणून घ्यायचं आहे. आणि श्रद्धेचं आपल्या आयुष्यामधलं महत्त्व काय हाही महत्त्वाचा मुद्दा बघायचा आहे. कारण सश्रद्धांनाच कार्यसिद्धी होते हे याच्यामध्ये अत्यंत ठामपणे या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तत्वस्वरूप अशा परमात्म्याची उपासना करणारे त्याला प्राप्त होतात हे वाक्य अधोरेखित करून आपल्या मनामध्ये कोरून ठेवायचं आहे, ते या अध्यायात आपल्याला समजणार आहे. योगमायेमुळे आपल्याला परमात्म्याचं जे अव्यय असं स्वरूप आहे ते कळत नाही. परमात्मा खरं तर नित्य आहे, संसार हा नित्य नाही तरी सुद्धा संसार हा नित्य वाटतो, हे आपल्याला जाणून घ्यायचंय. आणि ब्रह्म जाणण्यासाठी आपल्यामध्ये आपल्याला कोणती पात्रता निर्माण करायची हेही पाहायचंय. कारण ब्रह्म कोणाला जाणता येतं?
याची सुद्धा लक्षणं ही या अध्यायात दिली आहेत. त्याप्रमाणे महत्त्वाच्या तीन संकल्पना अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ या सुद्धा आपल्याला याच अध्यायामध्ये समजून घ्यायच्या आहेत. अशा दृष्टीने साधकांचा विचार करताना ज्ञान विज्ञान योगाच्या माध्यमातनं परमात्म स्वरूपाला जाण्यासाठीचा एक उत्तम मार्ग भगवंत या सातव्या अध्यायाच्या रूपामध्ये आपल्याला देतात आणि यामध्ये आपल्या मनातल्या अनेक शंकांना आपल्याला उत्तरं मिळतात. त्यामुळे हा ज्ञान विज्ञान योग हा महत्त्वाचा आहे. याच्या सुरुवातीलाच भगवंत असं म्हणतायत, आपण सुरुवात करूयात या अध्यायाची. आधी आपण बघितलं की या अध्यायामध्ये आपल्याला नेमक्या कोणत्या संकल्पना समजून घ्यायच्या आहेत आणि आता आपण या अध्यायाची जेव्हा सुरुवात करतोय तेव्हा आपल्याला अतिशय सुरुवातीला ते असं सांगतात की समग्र ज्ञान करण्यासाठी, परमात्म्याचं परब्रह्माचं स्वर समग्र ज्ञान करण्यासाठी या अध्यायाचा उपयोग होणार आहे. आता काय आहे तर हे या, या अध्यायामध्ये नेमकं काय समजावून सांगितलेलं आहे हे सांगतोय की आता तू ऐक. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणालेत की योगाच्या ज्ञानानं तू आता युक्त झालेला आहेस. म्हणजे गेल्या अध्यायामध्ये ध्यान योगाची चर्चा करून झालेली आहे. आता ज्ञान विज्ञान योगाची चर्चा आणि माझं स्वरूप ज्ञान मी तुला देणार आहे. त्यामुळे असं सांगितले आहे की विज्ञानासहित ज्ञान ते सांगेन, तळहाती जाण रत्न ऐसे. तळहातावर आपण एखादं रत्न घेतल्या घेतो त्यावेळेला ते जसं संपूर्णपणे आपल्याला चारी अंगाने बघता येतं त्याप्रमाणे संपूर्णपणे परमात्म्याचं स्वरूप जाणण्यासाठीचा हा ज्ञान विज्ञान असा योग आहे. त्यासाठी तळहाताच्या तळहातावर घेतलेल्या रत्नाची उपमा या ठिकाणी दिलेली आहे. आता त्याच्या पुढे ते असं म्हणतात की मनापासनं तुला समजणं पाहिजे हे सगळं. विज्ञानाचं इथे काय संबंध? ज्ञान म्हणजे आत्मज्ञान किंवा ज्ञान म्हणजे स्वस्वरूपाचं ज्ञान. पण मग विज्ञानाचा या ठिकाणी काय संबंध? येथे विज्ञानाचा काय करायचं आहे अशी जर तुला समजूत होत असेल तर तू आधी जाणून घे की विज्ञान म्हणजे नेमकं काय हे सुद्धा आपल्याला कळायला पाहिजे. त्यामुळे ज्ञान आणि विज्ञान हे नेमकं काय या संकल्पना यामध्ये आपल्याला सांगितलेल्या आहेत.
आता बघा, या ठिकाणी ज्ञान हे जे सांगितलेलं आहे त्याचं वर्णन करताना स्वामी असं सांगतात की ज्या वेळेला स्वरूप ज्ञान आपल्याला होतं त्यावेळेला त्या ठिकाणी बुद्धीचे डोळे झाकतात, जिथे बुद्धीचा प्रवेशच होत नाही. म्हणजे त्यांनी उपमा अशी दिलेली आहे, टेकता तीरास नाव जैशी पार्था ढळेना सर्वथा स्वभावेची. एकदा ती नाव नदीच्या तीराला टेकली की पुढे सरकत नाही. त्याप्रमाणे काय आहे, त्याप्रमाणे आपल्या तर्काचं चातुर्य जिथे चालत नाही, हां, पांगुळते जेथे तर्काचे चातुर्य तेची ज्ञान होय धनंजया. ज्ञान म्हणजे नेमकं काय हे सांगताना ते असं म्हणतायत की जिथे तर्काचं चातुर्यही चालत नाही त्याच्यासाठी उपमा दिलेली आहे की नाव नदीच्या तीराला टेकल्यावर काय होतं, त्याप्रमाणे पुढे ती जशी जात नाही तिथे त्या ज्ञानापाशी, त्या स्वस्वरूपाच्या ज्ञानापाशी संपूर्ण विचार मागे फिरतो, त्या त्याला आपण ज्ञान असं नाव दिलेलं आहे. आणि दुसरं जे आहे म्हणजे आता त्यांनी ज्ञानाचं उदाहरण थोडक्यात सांगितलं, ज्ञान म्हणजे काय हे जे सांगितलं, त्याच्यानंतर विज्ञान म्हणजे काय, तेव्हा स्वामी म्हणतात त्याहुनी इतर जे का प्रापंचिक विज्ञान ते देख निस्संदेह. आता ज्ञानाची तर त्यांनी चर्चा केली, ज्ञानाची व्याख्या सांगितली, स्वस्वरूपाचं ज्ञान, आत्मस्वरूपाचं जे काय अनुभव आहे त्याला आपण ज्ञान असं म्हणतो. मग विज्ञान म्हणजे काय हे सांगताना ते म्हणतात की ज्ञानाहून दुसरा त्याहुनी इतर जे का प्रापंचिक, प्रपंचाचं म्हणजे या सृष्टीचं, या विश्वातल्या ज्या गोष्टी आहेत, जे का प्रापंचिक विज्ञान ते देख निस्संदेह. प्रापंचिक ठिकाणी जे काय आहे गोष्टी त्या ठिकाणी असणं म्हणजे ते जे आहे त्याबद्दलचं माहिती असणं याला आपण विज्ञान असं म्हणतो. आता गंमत अशी आहे की ज्ञानाची विज्ञानाची गोष्ट तर साधारण लक्षात यायला सुरुवात झाली आहे, पण अज्ञान काय आहे? तर आता जी चूक आपण साधक किंवा जी चूक आपण प्रा जे सामान्य लोक नेहमी करतो त्या चुकीला बरोबर त्यांनी सांगून ठेवलेलं आहे की अज्ञान म्हणजे काय, तर प्रपंच जो आहे त्या ठिकाणी खरेपणा मानतो आपण, ते सत्य मानतो, ते नित्य मानतो. त्याला ती जी बुद्धी आहे आपली, त्या बुद्धीला आपण अज्ञान असं म्हणतो. म्हणून धनुर्धरा सत्य मानणे विज्ञान, तेची ते अज्ञान हेही जाण. आता ह्या प्रपंचाला जो नित्य नाही त्याला नित्य मानणं, जो ज्याचं अस्तित्व हे काही काळापुरतं आहे त्याला नित्य अस्तित्वाचं शाश्वत स्वरूपाचं मानणं, याला आपण अज्ञान असं म्हणतो. आता ह्या म्हणजे ज्ञान, विज्ञान आणि अज्ञान, ज्या वेळेला आपलं अज्ञान नाहीसं होईल, संपूर्णपणे आपलं ज्ञान अज्ञान हे नाहीसं होईल, त्या त्याच वेळेला आपणच ज्ञान होऊन जाऊ. हं अवघे अज्ञान जेणे हर हार पेल, समूळ जळेल विज्ञानही. जळेल विज्ञानही म्हणजे काय, तर प्रपंच सुद्धा संपूर्णपणे बाधित होऊन जाईल. त्यावेळेला नेमकं काय होणार आहे, आणिक ते ज्ञान सर्वथा आपण स्वरूपे होवोन राहू जेणे, आपणच ज्ञान स्वरूप होऊन राहू. विज्ञान बाधित झालेलं आहे म्हणजे प्रपंचाची जी प्रपंचाबद्दलची जी माहिती आहे त्याबद्दलचं जे ज्ञान आहे ज्याला आपण विज्ञान म्हणतो ते बाधित झालेलं आहे आणि आपल्यातनं अज्ञानही पूर्ण नाहीसं झालेलं आहे. अशा एका पातळीला गेल्यानंतर आपण स्वतः ज्ञानस्वरूप होऊन जाऊ अशी ग्वाही, अशी खात्री प्रत्यक्ष भगवंत आपल्याला या ठिकाणी देतायत. आणि अशा वेळेला काय होतं, हे या अशा प्रकारच्या सांगण्यामुळे वक्त्याचे तो खुंटते व्याख्यान होते समाधान श्रोतयाचे, जेणे सान थोर ऐसा नुरे भेद गूढ जे अभेद ज्ञान वर्म. हे ज्ञान वर्म ज्या वेळेला आम्हाला लक्षात येतं, हे ज्ञान वर्म आम्हाला जेव्हा समजतं त्यावेळेला जसं आपण म्हणतो गुरोस्तु मौनम व्याख्यानम शिष्याः छिन्न संशयाः, त्याची आठवण व्हावी इथे. जेणे वक्त्याचे तो खुंटते व्याख्यान होते समाधान श्रोतयाचे, अशा पद्धतीचं ते ज्ञानस्वरूप आहे, म्हणून त्याचा उल्लेख इथे प्रामुख्याने केलेला आहे. त्या ठिकाणी लहान मोठा, सान थोर असा भेद या ज्ञानामध्ये राहतच नाही, हे सुद्धा आपल्याला सांगायला विसरत नाहीत स्वामीजी. ते म्हणतात जेणे सान थोर ऐसा नुरे भेद, असा लहान मोठा असा भेदच राहू देत नाही. त्यामुळे व्याख्यात्याचं प्रतिपादनही थांबलेलं आहे आणि ऐकणाऱ्याचा छंदही नाहीसा झालेला आहे. त्यामुळे अशा प्रकारचं ज्ञान जे काय आहे त्याचं प्रतिपादन आता भगवंत यानंतर करणार आहेत.